सात वाजता आळंदी मध्ये संजीवन समाधीच्या सातशे एकोणतीसाव्या संजीवन समाधी दिनाला जो गेलो तो डायरेक्ट इथे आलो इतक्या बैठका आम्ही करतोय आता शेवटची बैठक करायला चाललोय श्रेयसला त्यामुळे मला खरंच काही माहित नाही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते काय करणार आहे हे मी कसं सांगू शकेन मला मी उत्तर देऊ देईन असे प्रश्न विचारले तर बरे दादा इतर सगळे मुंबई दिल्ली वाऱ्या करते तुम्ही मात्र निश्चिंत आहात माझं माझं म्हणणं असं आहे की संघटनेला दहा हजार डोळे आणि वीस हजार काण असतात ते डोळे टिपत असतात ते काण ऐकत असतात त्याच्यातून निर्णय जो होतो त्या निर्णय होण्यासाठी भेटीगाठी करण्याची आवश्यकता नसते त्यामुळे आपल्याला ऑब्झर्व करतायत श्रेष्ठी त्यांना जे योग्य वाटेल ते करतील कधी ते म्हणतात की पुण्याहून कोथरूडला जाऊन लढ कधी ते म्हणतात की तू राज्याचा अध्यक्ष हो नहीं नहीं। जी, जी, मी कशालाही नाही म्हटलं नाही त्यामुळे मी माझी सगळी ॲक्टिव्हिटी हां दोन दिवस गेलो मुंबईत खूप भेटीकडे गेल्या देवेनजी बाहूनकुळेजी राऊस जावने खूप भेटीकडे केल्या पण त्या एकूण निवडणूक झाली आनंद विश्लेषण मी आणि देवेनजी तर खूपच विश्लेषणाची मस्त बैठक झाली दोघांची पण बाकी तुम्ही मला काय करणार आहात आणि मग ह्याला काय करणार आहात हा मी कधीच आपला अजेंडा असला पाहिजे असं मानत नाही आश्चर्य आता धक्का देण्याची परंपरा भारतीय जनता पक्षाची कायम राहिलेली आहे म्हणजे वेगवेगळ्या राज्यांचे निकाल आले त्याच्यानंतर मग अगदी पहिल्यांदा निवडून आलेली व्यक्ती देखील भाजपमध्ये मुख्यमंत्री होऊ शकते महाराष्ट्रामध्ये तशी काही शक्यता आपल्याला नाही मला अंदाज नाही पण अलीकडच्या काही वर्षांमध्ये भारतीय जनता पार्टी नेहमीच न्यू जनरेशनचा शोध घेत असते आणि त्यामुळे हे प्रयोग ते करते त्या त्या राज्याच्या तिकीटं घोषित करताना किंवा वन थर्ड तिकीटं ही नव्यानं मिळावीत पहिल्यांदा लढवण्या मिळावीत हा प्रयत्न चालतो कंटिन्युअस हा प्रयत्न चालतो की न्यू जनरेशन ही समोर आली पाहिजे हे आमच्या पार्टीचं वैशिष्ट्य आहे आणि त्यामुळे ते राजस्थान आणि मध्य प्रदेशसारखा प्रयोग महाराष्ट्रात करणार आहे की नाही मला माहीत नाही आमचं ते एक दुसरं वैशिष्ट्य आहे ज्याला जेवढं कळलं पाहिजे त्याला ते तेवढंच कळतं आणि ज्याला ज्याच्यात ज्याच्यात काही रोल नाही हो, तो विचारण्याच्याही फंदात पडत नाही किंवा नेमकं काय करणार आहात त्यामुळे आम्ही त्या मनस्थितीत आहोत की यांना जे ठरवायचं ते ठरवू दे त्याची अंमलबजावणी आपण कधीपर्यंत सगळं असं वाटतं काहीच म्हणून की तुम्ही आज मला असे प्रश्न विचारा पहिल्यांदाच मी निरुत्तर आहे तुमच्या पुढे हा <सलिवस्तित> तुम्हाला अनेक वेळा मा तुमच्या माध्यमातून पद्धती या महाराष्ट्राला सांगितली आहे की आमचं एक पार्लमेंटरी बोर्ड आहे माननीय जगतजी म्हणजे जो जो राज्य जे जे राष्ट्रीय अध्यक्ष अध्यक्ष असतात मोदीजींसहित मेंबर असतात आणि त्याच्यामध्ये प्रत्येक विषय जातो म्हणजे आमची महाराष्ट्राची विधानसभेची उमेदवारांची यादी सुद्धा तिथे फायनल होते म्हणजे आम्ही खूप काम करतो एका विधानसभेला तीन ऑप्शन्स काढतो तिथे येऊन जातो आणि त्यांच्या सर्वेशी मॅच करतो इतकं आमच्याकडे लोकशाही मार्गाने चालतं त्यामुळे कोणाला मंत्रिपद देणार आहेत काय मंत्रिपद देणार आहेत जुन्याला रिपीट करणार आहेत की घरी पाठवणार आहेत काही मला अंदाज नाही काल सुप्रीम कोर्टाने काल सुप्रीम कोर्टाने आमचं काम खूप सोपं केलं जे आम्ही भाषणामध्ये मुद्दे मांडले पाहिजेत ते त्याने त्यांच्या निकालामध्ये मांडले की अरे बाबा रे तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्ही विजय होता तेव्हा ईव्हीएम नसतो आता ईव्हीएम काढता असं अगदी जरा म्हणतात ना फेटाळून लावणे असं ती सगळी याचिका फेटाळलेली आहे आणि त्याच्यावर नुसती नाही फेटाळली टिप्पणी जी केली आहे जी आम्ही करायला पाहिजे म्हणजे आम्ही आमचं काम सोपं झालं ईव्हीएम हा काही विषय नाही कार्यकर्त्यांनी गणपतीची आरती केली फडणवीस मुख्यमंत्री व्हावे अशी प्रार्थना केली आणि त्याच्या जोडीला कार्यकर्त्यांनी पुण्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील व्हावे अशी देखील लागले सहायकी कार्यकर्ता त्याच्या भावना व्यक्त करत असतो निर्णय स्रेष्ठी करत असतात त्या गणपतीच्या होमाला पूजेला मी गेलो होतो आणि मी अतिशय बॅलन्स भूमिका मांडली किंवा एकशे बत्तीस प्लस पाच एकशे सदोतीस भाजपचे झाल्यामुळे माने एकनाथजी मन मोठं करतील आणि मला मी अतिशय बहुधा वयाने माझ्यापेक्षा थोडी लहान जरी असले तरीसुद्धा अतिशय आदराने त्यांना नमस्कार करतो हे सोपं नाही सोपं नव्हतं इतका मनाचा मोठेपणा दाखव तर मी आपलं कवळा बसाने फांदी मी त्यांना आवाहन केलं आणि त्यांनी दुपारी दिले तर मी श्रेय होतो की मी त्यांना आवाहन केलं की के पण मोठं कारण त्यांनी केलं आणि त्यामुळे कार्यकर्त्याची भावना असते आता एकनाथजींच्या पत्नी पण इकडे याला आल्या काही माणसाला प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळाली पाहिजे असं वाटतं ती मिळते त्याचं काही गॅरंटी नसते पण ती मिळेपर्यंत मिळेल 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 असं म्हणायचं असतं एका क्षणाला नाही मिळाली तर नाही मिळाली ह्यात आनंद म्हणायचा असतो काशीचं जावे नित्यव जावे काशीला जायचंय काशीला जायचंय काशीला जायचंय तरी काशी जायला दे मिळेल कॅबिनेटची टीम दिल्लीत की इथन मॅन आर्मी असेल मुख्यमंत्री बऱ्याच गोष्टी इलेक्ट्रॉनिक मीडिया जेव्हापासून डेव्हलप झाला तेव्हापासून खूप एखादी स्टोरी कशी तयार करावी मग ती सूत्र या नावाने कशी मांडावी याच या शक्य झालं तर मध्ये सुद्धा एक आपण वर्कशॉप करू की एखादं नव्हतं ते होतं कसं करायचं होतं ते नव्हतं कसं करायचं एखादं वाक्य म्हटलाच नाही त्याचे तोंडी कसं घालायचं म्हणजे परवा निकाला दिवशी एबीपी माझाने सुदैवाने सगळं सेव्हिंग त्यांच्याकडे असं से मांडलं असतं की ज्याच्यामध्ये मी जेवढं म्हणून वाईट बोलता येईल तेवढं ह्या पुन्हा एकदा उद्धवजींच्या वा, वाईट म्हणजे कुठे राहते वस्तुस्थिती मांडली मांडव करून खूप पाणी गेली पुला खूप पाणी गेलाय एक दिवस हो असा गेला नाही की यांनी शिव्या नाही दिल्या मग विनोदजींचं उदाहरण दिलं की विनोदजीवरून उद्धवजी म्हणाला पाहिजे होतं की हा नाही असं करू शकत अशांना पुन्हा एकदा घेणं याला आम्ही कसं काय हो म्हणू असं सगळं म्हटलं पण हे दाखवला व्यवस्थित ते तुम्हाला मानलं पाहिजे पण टिप्पणी काय केली की चंद्रकांत दादा उद्धवजींना किंवा शिवसेनेला घ्यायला सकारात्मक हा तर असं तुम्ही काही तयार करता आणि आय एम एप्रिसिएटिंग यु ह्यालाही कौशल्य लागतं बाबा प्रदेशाध्यक्ष महिले एक प्रश्न विचार यांनी काही विचारलं होतं मंत्री पदासाठी खूप लॉबिंग सुरू आहे तुम्ही मात्र निश्चिंत दिसतंय नेमकं काय मी म्हटलं ना की नेत्याची इच्छा ही तर आज्ञा नेत्याने आज्ञा करायची नसते इच्छा व्यक्त करायची असते नेत्याची इच्छा ही तर आज्ञा अनुशासन आम्हा प्यार आम्हाला अनुशासन प्यार आहे की कोणी असं विचारी मुंबईत काय काम आहे दिल्लीत काय काम आहे आपलं गप मी सकाळपासून माझ्या मतदारसंघाच्या आढावा बैठक घेतो तो अप्रतिम प्रतिसाद मिळाला त्याचा आढावा घेतो त्यामुळे जेव्हा निरोप येईल तुम्हाला सांगून जाईल केली जाते मंत्रीपद जाणार जाणार वगैरे वगैरे ज्याच्या नशिबाजी असतं ते होतं असे जाऊ हा तुम्ही काय म्हणता प्रदेश म्हणून काहीच नाही माहीत नाही कारण आता प्रदेश अध्यक्षाची प्रोसेस पूर्ण चालायची ना आमच्याकडे चार महिने उशीर झाला ज्याच्यामध्ये राष्ट्रीय अध्यक्षांची राष्ट्रीय कार्यकारिणीची मुदत संपली ज्याला दोन राज्यांच्या निवडणुकांची वाट पाहिजे होती महाराष्ट्र आणि झारखंड आता सुरू झालं आता सदस्यता होईल मग भूत अध्यक्ष होतील मग शक्ती केंद्र अध्यक्ष होतील मग मंडल अध्यक्ष होतील मग राज्याध्यक्ष होईल निम्मे राज्याध्यक्ष झाले की राष्ट्रीय अध्यक्ष होईल ह्या प्रोसेसमध्ये मराठवाड्याचं होणार आहे महिला होणार आहे नोंद होणार आहे अननोन होणार आहे हे सगळंच काळाच्या वगैरे ठरेल पुणेचे शरदचंद्र पवार गटाचे प्रशांत जगतापे त्यांनी आरोप केलाय वापर केला पंधरा ते वीस टक्के स्टोऱ्या सांगण्याने काही होणार नाही पुराव्यांच्या आधारे आपल्याला ते सिद्ध करावं लागेल ते म्हणतात ते खरं असेल तर कारवाई होईल ते म्हणाल तर खोटं असेल लोक वेट्यात काढतील सीएम आता आपण काय म्हणतो सीएम पदासाठी तुमचं नाव चर्चे सरप्राईज आता एकदा म्हणता की माझं मंत्रीपद जाणार हा बघा बघा म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडियाचं बघा दोन मिनिटापूर्वी काय म्हणाले की तुमचं मंत्रिपद जाणार दोन मिनिटाने काय म्हणतात की तुम्ही मुख्यमंत्री तर काय ते एकतर ठरवाई महिला आमदार नेहमीच बीजेपीचे जास्त असतात महिला मंत्री सुद्धा चांगलं प्रतिनिधित्व आम्ही देतो आता यावेळेला एकूण ससं आहे की मंत्रिमंडळ ठरवणं हा अत्यंत कठीण विषय असतो रिजनल बॅलन्स सांभाळायला लागतो जातीचा बॅलन्स सांभाळायला लागतो आर्थिक स्तराचा बॅलन्स सांभाळायला लागतो पुरुष महिला सांभाळायला लागतो आणि हे आमचे श्रेष्ठी त्याच्यात हुशार आहेत ते करतील हां झालं संपलं चला मी तुम्हाला अशी विनंती